रामकृष्ण हरी मंडळी, भक्तीच्या या सुंदर प्रवासात आपल्या खास चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. गवळण सांगती गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. एक धावी एकी पुढे ताटी वाटी सुंतवडे. एक धावी एकी पुढे ताटी वाटी सुंतवडे. गवळण हो हो गवळण सांगती गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. वान भरुनिया ताटी नंदा घरी झाली दाटी. वान भरुनिया ताटी नंदा घरी झाली दाटी. गवळण सांगती गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. सोनियाची गलबल झाली दासी जनी हेल घाली. सोनियाची गलबल झाली दासी जनी हेल घाली. गवळण हो हो गवळण हो हो गवळण सांगती गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. काना झाला यशोदेला, लल्ला झाला यशोदेला. गोपाल कृष्ण भगवान की जय.